नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, सध्या आपण पाहिलं तर राज्यामध्ये अतिवृष्टीचं वातावरण आहे. जवळजवळ 30 जिल्ह्यामध्ये याचं अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे बघा, सध्या पंचनामे सुद्धा चालू आहेत. आपण पाहिलं तर जून 2025 ते ऑगस्ट 2025 यामधील जे काय जिल्हे पात्र झाले होते, ज्यांचे पंचनामा झाले होते, अशा जिल्ह्यांचा निधीला मंजुरी दिली होती. परंतु आता निधी वितरित करण्याला सुद्धा शासनाने मंजुरी दिली आहे. आता याच्यामध्ये बघा, ज्यांचं अतिवृष्टी असेल, पूर असेल, चक्रीवादळ असेल, अशा नैसर्गिक आपत्तीमुळे ज्यांचं अतिवृष्टीमुळे ज्यांचं नुकसान झालेलं आहे, अशा शेतकऱ्यांना त्यांना पुढील हंगामामध्ये उपयोगीला यावा म्हणून निविष्ट अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी ही दिली जाते. आणि याच्यामध्ये बघा, एका हंगामात एक वेळेस अशा पद्धतीने ही रक्कम दिली जाणार आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर बघा, अतिवृष्टी असेल, पूर असेल, चक्रीवादळ असेल, यामुळे ज्यांचं नुकसान झालेलं आहे यांना नुकसान भेटणार आहे. आता यामध्ये बघा, खरीप 2025 पासून केंद्र शासनाने यामध्ये निकषात बरेच बदल केलेले आहेत आणि त्या बदलाचे जे नुकसान झालेलं आहे त्या बदल झालेल्या पद्धतीप्रमाणेच म्हणजे खरीप 2025च्या पुढे जो बदल झालेला आहे त्या बदलाप्रमाणेच आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटणार आहे. आता बघा, कोणत्या जिल्ह्याला नेमकी नुकसान भरपाईचा निधी वितरित करण्याला शासनाने दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी मान्यता दिली आहे, तर तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर बघा, ऑगस्ट 2025 या कालावधीत छत्रपती संभाजीनगर विभागातील नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 553 कोटी 48 लाख 62 हजार रुपये एवढे रक्कम वितरित करण्यास शासनाने दिनांक 18 सप्टेंबर 2025ला मंजुरी दिलेली आहे. आणि तसेच बघा, त्यांनी एक दुसरा सुद्धा GR काढलेला आहे 18 सप्टेंबरला की जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी आणि पुणे विभागातील सातारा आणि सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी त्यांनी निश्चित केलेल्या दरानुसार बघा 136 कोटी 3 लाख 99 हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे बघा, शेतकऱ्यांना लवकरच आता हे DBTच्या माध्यमातून पैसे भेटणार आहेत, म्हणजे direct benefit transfer, Aadhaar link असलेल्या बँकेलाच हे पैसे तुमचे जमा होणार आहेत, त्याच्यामुळे लवकरच येत्या 2-4 दिवसामध्ये हे पैसे वितरित होण्याला आता मदत होणार आहे. धन्यवाद.